Hello guys, welcome to Pihu ki Duniya YouTube channel. आम्ही लोक आलो डोंबिवलीला पिहूच्या आईकडे, आई बाबांकडे. ही तिची मोठी माऊ आहे, म्हणजे तिची मोठी आई, आणि ही आहे स्वरा. स्वराला पिहू खूप आवडते आणि पिहूलाही स्वरा खूप आवडते. तुम्हाला कळेलच त्या दोघांची बॉन्डिंग किती छान आहे. पोरांचं बिघडण्याचं एकच ठिकाण म्हणजे आजोळ. आजोळी पोरं गेली का ते मस्तपैकी बिघडतात असे सर्व बोलतात. खरं तर हे खरं तर मला आता खरं वाटतंय, because of ताईने तिला जे चॉकलेट्स दिले त्यानंतर मग पिहूचं सुरू झालं की हे चॉकलेट ते चॉकलेट. जेवढे वन वीक आम्ही तिथे होतो तेवढे आठवडे बाबा म्हणजे माझे पप्पा तिच्यासाठी चॉकलेट्स आणायचे, ताई, हितेश भाऊ, स्वरा हे लोक खाली गेले का तिच्यासाठी काय ना काय आणायचेच खाण्यासाठी. चिप्स पण खायला लागले ती तिथे गेल्यावरती. ह्या मायलेकींचं काय चाललंय आणि माझ्या पिहूचं बघा तिथे काय चाललंय. काही तिला घेणं देणं नाही, तिच्या हातात चॉकलेट भेटलंय ती खाणार म्हणजे खाणार. तशी ती खूप अशी हे पण आहे, ती शेअरिंग पण करते खूप.
तेव्हा तुला देते.
हा तू खा.
थोडस खा, सगळंच खाल्ली
सर्व तोंडात टाकलं तिनं.
त्या पण थोडस द्यायचं ना, बघायचं ना. हम्म खाते.
आ करले का हे तुला पाहिजे? ती पण ती मागते.
मोठं आहे ना.
दुसऱ्याकडून हिने घेतलं रडून रडून आणि बोलते तुला पाहिजे काय, हे माझ्याकडे आहे. शहाणी आहे बघ. बिझनेस.
हे आता तिचं दुसरं चॉकलेट.
फोडते ग. ती पूर्ण. हा खाल्ला. तिला दाखवा असं करायचं सरू. हम्म. आता एवढी
दोघींची पण काढ.
याची जीभ लय बाहेर.
तुझ्या जिभेने ती पडली. उठ, हा उठ.
तिला देऊन टाक पोरीला.
घे माझी पोरगी दात नाही होत.
दातच नाही मेन म्हणजे.
अरे नकोय.
बोलते ती बोलते.
अच्छा. दीदीला दे चॉकी, चॉकी दे, दे दीदीला, दे दीदीला.
थांबा आता तोडून दे. हा
तोडते ती, थांब हा. नख मारून तोडते ती, थांब.
हा.
का तुला दिलं ना आता तिने, अजून पाहिजे का तुला?
ती पण ती पण हसली तशीच.
अं? आता तुला दिलं ना एकदा. डोळ्यात बोट घालत होते का? मला नाही वाटत आता ती जेवल बिवल. एवढी चॉकलेट दोन दोन
हा बांधतो.
ती पण स्माइल देते. हे की बबल्या, तू चॉकलेट खाते? हम्म, बोलला बबली. ए बबल्या पिल्लू, ही आहे माझी पिल्लू, टिल्लू मिल्लू.
पिल्लू पिल्लू.
ए दीदी आहे ना स्वरा, तू असं नाही करू. दीदी आहे ना आपली, दीदीला नाही मारू.
काय नाही, मग आपण हिला लावूया.
हा कोणाला?
पिहूला लावूया. मग त्याला पण लावता येतो.
हा पिल्लू, नाही मारणार ना दीदीला? माऊला मारते, माऊला मारला.
हो.
फेकून दिलं
आपण केसांना लावूया, पाठवून लावूया. मस्त दिसत. वाव, मस्त
लाजते.
मस्त मस्त दिसत. असंच बघ, असं असंच बघ, असं दे हात दे, हात दे,
हातच मागे गेले. अरे नाकाला मार.
दे हातात घालते, दे दे हातात घालते मी.
तुला तर मारेल, तुझं हसणंच बंद करेल ती. काय? अरे तू तुझी.
हा धर धर.
पोरगी ती खरखरची मारते माहितीये का?
खेळते तिला, खेळते ती. तिला आता पिझ्झा खायचा असेल. त्यातला पिझ्झा, अर्धा पिझ्झा हिला दे.
पिझ्झा
हा, काय दिलं नाही.
पिझ्झा पिझ्झा खाशील ना?
पिझ्झा खाशील ना मोठा पिझ्झा? मोठी.
अरे अरे कर अरे पिलो पिलो. अरे.
य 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 अरे मम्मी. य य य य य.